भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेला आपण हरतालिका तृतीया म्हणून साजरी करत असतो. यंदा सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार मंगळवार या दिवशी हरतालिका तृतीया आलेली आहे. आता हे व्रत अर्थात सगळ्या महिला करत असतात, मग त्याच्यामध्ये कुमारिका असो, सवाष्णी असो किंवा मग ब्रह्मचारिणी असो. आता आजच्या व्हिडिओमध्ये मनासारखा जोडीदार मिळावा आणि तुमच्या संसारात जर नवरा बायको संदर्भात काही अडचणी असतील, बऱ्याच वेळा असे प्रश्न विचारले जातात की ताई माझा नवरा मला सोडण्या म्हणजे सोडायचं म्हणतो आहे पण मला संसार करायचा आहे, माझा नवरा म्हणजे थोडंसं बाहेरच्या नादात आहे, तर मग त्याच्यासाठी मला तुम्ही काही सेवा सांगा, किंवा आमच्यातले वाद, आता छोटे मोठे वाद तर प्रत्येक नवरा बायकोमध्ये असतात, पण अगदी आमची वाद विकोपाला गेले आहे की जेणेकरून आमच्या अडचणी वाढल्या आहे आणि अगदी घटस्फोटपर्यंत आला आहे. जर तुमच्या आयुष्यात किंवा जवळपास जर कोणी असेल असं तर नक्कीच त्याला ही सेवा सांगा. बघा, शेवटी तुम्ही श्रद्धेने सगळ्या गोष्टी केल्या तर नक्कीच त्याचा फायदा होतो. आणि अर्थात माता पार्वती ह्या दिवशी जे काही तत्व आहे ते खूप जास्त प्रमाणात जागृत झालेलं असतं आणि भगवान शंकरांची उपासना केल्याने या सगळ्याच अडचणी नक्कीच तुमच्या कमी होतील. सगळ्यात आधी मनासारखा जोडीदार मिळावा. बरेच मेल असेच असतात की ताई मला एखादा मुलगा आवडतो, मग मला त्याच्याशी लग्न करण्यासाठी काहीतरी सेवा सांगा. बघा, मनासारखा जोडीदार मिळावा याच्यापेक्षा परमेश्वराकडे ही प्रार्थना करायची की माझ्यासाठी सुयोग्य जोडीदार मिळावा. कारण नेहमी आपण क्षणिक सुख बघत असतो, पण परमेश्वराला आपल्या दहा वर्षानंतरची काळजी असते. आणि अगदी जर तुम्ही महाराजांची सेवा करत असाल तर तुमच्यासाठी जे काही चांगलं आहे तेच तुम्हाला महाराज देणार. तुम्ही कितीही मागे लागितलं की मला याच्याशीच लग्न करायचं आहे, याच्याशीच करायचं आहे, जर तो जर तुमच्या कॅपेबल नसेल, तुमच्या पात्रतेचा नसेल तर काहीही फायदा होणार नाही. म्हणून परमेश्वराकडे हीच प्रार्थना करायची की माझ्यासाठी जो सुयोग्य जोडीदार आहे तोच मला मिळू दे. आता काय करायचं, कुमारिकांनी अर्थात ताई मला मासिक धर्म आला आहे, मासिक धर्माच्या चौथ्या दिवशी मी पूजा करू का? आता मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं की तुमच्या घरात जर चौथ्या दिवशी दोनदा आंघोळ करून पूजा करण्याची पद्धत असेल तर तुम्ही करू शकता, आणि ज्यांचा पाचवा दिवस आहे तर ते अर्थात तुम्ही सेवा करू शकता. ज्यांना मासिक धर्म सुतक विटाळ असेल त्या मुलींनाही सेवा नाही करता येणार, ते तुम्हाला डायरेक्ट दोन हजार सव्वीसच्याच हरतालिकेला करता येईल. आता सेवा काय आहे ते तुम्हाला सांगते. तुम्हाला एक लाल कपडा घ्यायचा आहे, पूर्ण स्वच्छ नवीन कोरा लाल कपडा घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला पाच हळकुंड घ्यायचे आहे. हळकुंड अख्खाल्ले, लेकरूवाळी असली तरी चालेल किंवा साधी असली तरी चालेल, त्याचे दोन तुकडे करायचे आहे. पाच अख्खाल्ले तुम्हाला हळकुंड घ्यायचे आहे. तर काय करायचं, आता समजा माझ्याकडे एक कपडा आहे तर त्या कपड्याला मी सुरुवातीला एक एक हळकुंड त्याच्यावर ठेवेल, एक गाठण बांधेल, बरोबर, म्हणजे मोठा कपडा असणार आहे, एक हळकुंड ठेवेल, त्याची गाठण बांधेल, दुसरी परत एक म्हणजे त्याच वस्त्रामध्ये दुसरी पण हळकुंड ठेवेल, एक गाठण बांधेल, परत तिसरी सुद्धा हळकुंड ठेवेल, एक गाठण बांधेल, चौथी ठेवेल, पाचवी ठेवेल. अशा सरसगट लाईनीमध्ये तुम्हाला हळकुंड ठेवायचे आहे. सगळे एकत्र करायचे नाही. पाच गाठण गाठी पडल्या पाहिजे, पाच गाठण त्याच्या पडल्या पाहिजे, म्हणून पाच हळकुंड प्रत्येकी वेगवेगळे घ्यायचं आहे. कपडा आहे ना, तुम्ही लांबीला मोठा घ्या, रुंदी छोटी असली तरी चालेल, लांबीला मोठा घ्या की जेणेकरून व्यवस्थित सगळे हळकुंड त्याच्यामध्ये बसतील. हे करून झाल्यावर तुम्हाला काय करायचं आहे, त्या ते काही जे तुम्ही पोटली केली आहे हळकुंडाची त्याला फक्त हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचं. तुमच्या मनातल्या इच्छा सांगायच्या की माझ्यासाठी सुयोग्य जोडीदार आहे तो मिळावा म्हणून इच्छा सांगायच्या. आणि तुम्ही घरात जिथे देव देवाची पूजा किंवा हरतालिकेची मांडणी तुम्ही जिथे करणार आहात तिथे बसून तुम्हाला ही सेवा करायची आणि तिथे अर्पण करायची. तुम्ही दिव-, दिवसभरात कधीही ही सेवा करू शकता, पण जर तुम्ही हरतालिकेची म्हणजे हरतालिकेची पूजा करून कहाणी ऐकून जर तुम्ही ही सेवा केली तर अतिशय उत्तम. कारण आजकाल बरं बरंच असं होतं की मुली बाहेर शिकायला असतात आणि हरतालिका व्रताचे थोडेफार नियम आहे की तुम्ही तिखट खाऊ शकत नाही किंवा तुम्ही साबुदाणा वगैरे खाऊ शकत नाही. मग अशा वेळेस आईला भीती वाटते की नको बाई, तू आता डायरेक्ट लग्न झाल्यावरच व्रत कर. पण तुमच्या घरात जर तुमच्या मुली करत असतील ना तर नक्कीच तुम्ही हा जो उपाय आहे तो करावा आणि अजून चार लोकांना नक्की सांगा. आता पती पत्नीमध्ये वाद आहे, आता बघा हा उपाय करून लगेच तुमच्यात खूप गोडवा निर्माण होईल असं मला अजिबात म्हणायचं नाही किंवा तुमचं कधी भांडणच होणार नाही असं पण मला अजिबात म्हणायचं नाही आहे. कारण पती पत्नी म्हणतात थोडेसे रुसवे फुगवे चालूच असतात, पण अगदी विकोपाचं गेलं असेल की मला तो नांदवायचा नाही म्हणत आहे किंवा त्याचं बाहेर काहीतरी आहे किंवा आमच्या सतत कटकटी आहे, जर असं असेल तर नक्कीच तुम्ही हा उपाय करा. तुम्हाला काय करायचं आहे तर बघा, तुम्हाला पाच बेलपान घ्यायचे आहे. बेलपान कसं असतं सगळ्यांना माहिती आहे. तीन बेलपान म्हणजे तीन पानं असतात, बरोबर. एक समोर असतं आणि एक दोन असे असतात आणि एक असे समोर असतं. या पद्धतीने तुम्हाला पाच स्वच्छ न तुटलेले अखंड असे तुम्हाला बेलपान घ्यायचे आहे. अखंड हा शब्द असा वा-, वापरला कारण बरेच बेलपान आतून त्याला छिद्र पडलेलं असतं किंवा ते कट झालेले असतं, म्हणून ते व्यवस्थित घ्यावं. त्याचं जे टोक आहे, जो देठ आहे तो कट करावा. आणि जे बेलपानातला वरचा जो पान आहे म्हणजे असा असा आणि एक वरचा पान असतो, जो वरचा मधोमधचा पान आहे त्याच्यावर तुम्हाला ओम काढायचं आहे. ओम कसं काढायचं, जेव्हा बेलपान आपण पालथं अर्पण करत असतो तर पालथं अर्पण करताना त्या ओमचा स्पर्श त्या शिवपिंडीला झाला पाहिजे. समजलं असेल? पालथं अर्पण करताना म्हणजे पालथ्या भागाने लिहा-, लिहायचं नाही, समोरचा जो हिरवा, अ, हिरवागार जो भाग आहे त्याच्यावर तुम्हाला ओम लिहायचं आहे, चंदनाने लिहायचं आहे. चंदन पावडर असेल तर त्याने लिहा, तुमच्या घरात चंदन असेल तर त्याने लिहा. चंदनानेच लिहायचं आहे म्हणजेच आपल्याला चंदनाचाच वापर करायचा आहे. मग ताई याने करू का त्याने करू का, नाही, मला चंदनानेच ओम लिहायचं आहे. छानपैकी ओम काढा, पाचही तुम्हाला बेलपानांना ओम काढायचा आहे. आणि जेव्हा तुम्ही पालथं अर्पण करता त्याचा स्पर्श तुमचा शिवपिंडीला झाला पाहिजे. या पद्धतीने तुम्हाला पाच बेलपान अर्पण करायचे आहे. अर्थात तुम्ही एकशे आठ बेलपान आपण सगळेजण अर्पण करतो, पण जे काही उपाय सांगितला आहे तो तुम्हाला पाचच बेलपान अर्पण करायचा आहे. आणि भगवान शंकरांना प्रार्थना करायची आहे की माझ्या आयुष्यातील किंवा माझ्या सांसारिक आयुष्यातील ज्या काही अडचणी आहे किंवा माझं किंवा माझ्या नवऱ्याचं पटत नाही, आणि अगदी तुम्ही माहेरसुद्धा हा उपाय करू शकता. बऱ्याच अशा वेळेस अशा कमेंट्स की ताई मी माहेरी आली आहे आणि मला म्हणजे सोडून दिला आहे मला, तर मग मी माहेरी सेवा करू शकतो? हो, तुम्ही करू शकता. मला असं वाटतं की नियम अटीपेक्षा आपला परमेश्वर सगळ्यात मोठा आहे आणि तो सगळं बघत असतो, त्याच्याकडे सगळ्यांचा लेखाचोखा आहे. म्हणून तुम्ही अगदी तुम्ही माहेरी असाल तरी सुद्धा हा उपाय करू शकता. आता ते बेलपान अर्पण केल्यावर दुसऱ्या दिवशी काय करायचं, तर अर्थात जेव्हा तुम्ही उत्तर पूजा करता दुसऱ्या दिवशी, त्याच्याबद्दल मी सविस्तर माहिती सांगेल, पण आता फक्त बेलपानाचं सांगते. तर जेव्हा तुम्ही बेलपान पालथं अर्पण केल्यावर दुसऱ्या दिवशी जेव्हा उत्तर पूजा करणार ते बेलपान तुम्ही निर्मलात अर्पण म्हणजे टाकून द्यायचं. आणि जे हळकुंड तुम्ही घेतले आहे पाच, तर त्याची पण सुद्धा पूजा करून झाल्यावर तुम्ही ते हळकुंड दुसऱ्या दिवशी तुम्ही निर्माल्यात टाकून देऊ शकता. अतिशय प्रभावी उपाय आहे बघा. मी जेव्हा आहे ना कुठला पण उपाय, तुम्ही किंवा मी, आपण कुठला पण उपाय करत असो ना, तर मनात आहे ना एक सात्विकता पाहिजे. नाही, मी हे करून माझं काम होणार आहे, मी ही सेवा करून माझं काम होणार आहे. आणि जेव्हा तुम्ही असं बोलत असता, जेव्हा तुम्ही असं करत असताना त्या सात्विक लहरी त्या उपायाद्वारे त्या ब्रह्मांडाकडे जात असता. तुम्ही आपण नेहमी म्हणत होतो की जेवढं चांगलं करेल, तू जर कोणाचं चांगलं केलं तर तुझं चांगलं होईल, हे त्याच पद्धतीने आहे. जर मी जर खूप चांगल्या पद्धतीने खूप प्रामाणिकपणे माझ्या मी जर विश्वास ठेवला परमेश्वरावर, माझ्या उपायांवर जर मी विश्वास ठेवला तर नक्कीच माझ्यासुद्धा मनोकामना पूर्ण होतीलच. म्हणून तुमच्या आयुष्यात जर अशा काही अडचणी असेल तर नक्कीच तुम्ही हा उपाय करावा. ताई मी प्रेग्नेंट आहे, मी हरतालिकेची पूजा करू शकते का? होय, तुम्ही हरतालिकेची पूजा करू शकता, काहीच हरकत नाही. फक्त तुम्हाला घरात पूजा करायची आहे. माझी जस्ट डिलिव्हरी झाली आहे तरी सुद्धा बघा मी तुम्हाला सांगितलं आहे, या संदर्भातला ना इन डिटेल मी व्हिडिओ मागे केलेला आहे, तो तुम्ही चेक करा की जेणेकरून तुम्हाला सगळी माहिती मिळेल. आत्ता जर सांगितलं तर अगेन व्हिडिओ खूप मोठा होईल. तुम्हाला समजलं असेल तुम्हाला काय करायचं आहे. माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना हरतालिका तृतीयेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. प्रत्येक मुलीला ना सुयोग्य जोडीदार मिळू दे आणि प्रत्येकीच्या नवऱ्याचं अखंड आयु आरोग्य त्याला लाभू दे, हीच मी हीच मी भगवान शंकरांचरणी आणि माता पार्वती चरणी मी अर्पण करते. आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.